नमस्कार मित्रांनो, आपला लेक्चर नंबर 3, त्यात आपण आज गुणाकार शिकणार आहोत. तर मित्रांनो, गुणाकाराची सोपी ट्रिक हे बघा, 22 गुणिला 7. काय करायचं मित्रांनो, ह्या साताने ह्या पहिल्या दोनला गुणायचं, म्हणजे पहिल्या संख्येला गुणायचं. 7 दुने 14 झाले, 7 दोन्ही 14 झाले मित्रांनो. आणि एक झिरो मानायचा, एक झिरो ठेवायचा आणि 7 दोन्ही प्लस 7 दोन्ही 14. तर याचा आन्सर किती आला मित्रांनो? हे 4 आणि हे 5 1, 154, म्हणजे 22 गुणिले 7 154. तसंच 31 गुणिले 8, 8 आणि 3ला गुणल्याचं 8 त्रिक 24 अधिक 8 एक 8, म्हणजेच काय आलं 248. तसंच 45 गुणिले 7, 7 चौक 28, एक झिरो मानायचा, अधिक 7 पाचा 35, 280 प्लस 35, 280 प्लस 35, 5 8 आणि 3 11, 1 चाले 1 3, म्हणजे 315, बरोबर 315. तसंच 85 गुणिले 8, 8 8 64, 640, म्हणजे झिरो मानायचा आपण, 8 45, म्हणजे 640 प्लस 40 680. तसंच 35 गुणिले 7, 5 7 त्रिक 21, झिरो मानायचा, अधिक 7 पाचा 35, 210 प्लस 35, 5 4 आणि हे 2, म्हणजे आन्सर आलं 245. हां, त्याच्यामध्ये टाईप नंबर 2, टाईप नंबर 2 दोन अंकीचं मित्रांनो, 47 गुणिले 23, साताना आधी ह्या 3 आणि साताला गुणायचं, नंतर तिरकस गुणाकार करायचा, नंतर बेरीज करायची त्यांची. 7 त्रिक 21 1, हातचाले 2, 4 त्रिक 12, 12 अधिक 7 दोन्ही 14 अधिक हे 2, 14 आणि हे 14, 28 8, हातचाले 2, 4 दोन्ही 8 आणि 2 10, म्हणजे 1081. तसंच बघा मित्रांनो, 49 गुणिले 26, 6 6 आणि 9ला गुणायचं, 9 सक 54, 54 4 हातचाले 5. आता तिरकाच गुणाकार करायचा, 6 चौक 24 अधिक 9 दुनी 18 आणि हे 5, 8 आणि 4 12 आणि 5 17 7, हातचाले 1, 2 आणि 2 4, 47 7, हातचाले 4, 4 दुनी 8, 8 आणि 4 12, म्हणजे याचा आन्सर आला 1274.
71 गुणिले 32, बे एक बे, सात दोन्ही 14 अधिक तीन एक तीन, 14 आणि 3 1700 7, हातचाले 1, सात त्रिक 21 न 1 22. ॲन्सर आलं 2272. 38 गुणिले 58, आठ आठ चौसष्टची चार, हातचाले सहा, आठा पंचेचाळीस अधिक आठ त्रिक 24 अधिक हे सहा, 24 आणि सहा 30, 30 आणि 40 70शी 0, हातचाले सात, साते पाच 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 त्रिक 15, 15 आणि 7 22. 49 गुणिले 63, नऊ त्रिक 27 सात, हातचाले दोन, चार त्रिक 12 अधिक नऊ सक 54 आणि हे दोन तसे तसे, दोन आणि दोन चार आणि चार आठशे पाच आणि एक सहा, 68, अडुसष्टची आठ, हातचाले सहा, सहा चौक 24 आणि सहा 30.